Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
क्रांती प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष. आज आपण ठाणे येथे पत्रकार परिषद आयोजित केली आहे, त्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा या गावी शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्टच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचं पहिलं मंदिर महाराष्ट्रातील हे पहिलं मंदिर बनलेलं आहे. येत्या चौदा तारखेला या मंदिराचा लोकार्पण सोहळा आपण आयोजित केलेला आहे. चौदा मार्च ते सतरा मार्च असा चार दिवसाचा हा कार्यक्रम असून या चार दिवसाच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रामधून अनेक शिवभक्त तसेच प्रमुख मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. तरी आजच्या ह्या आपल्या पत्रकार परिषदेमध्ये आपण आम्हाला बोलवलात, आपण त्याबाबत जे काय आपण प्रश्न उपस्थित करते आपण आम्ही बोलू शकतो.
आपण ते प्रोग्राम जो तुमचा आहे प्राणप्रतिष्ठान आहे, ते कशा प्रकारे असणार आहे
कसं कसं काय पण हे कशी आहे प्रोग्राम कशी
रूपरेषा?
प्राणप्रतिष्ठा चार दिवसाचा हा सोहळा आहे. चौदा तारखेला आपण सकाळी चार वाजल्यापासून ते रात्री दुपारी तीन वाजेपर्यंत सर्व प्रकारचे विधी आपण करणार आहोत. त्यामध्ये गोप्रवेश असेल, त्याचबरोबर दुपारच्या सत्रामध्ये आपण आध्यात्मिक क्षेत्रावर काम करत आहोत. त्याच्यामध्ये वारकरी संप्रदायाचे जवळपास पाच ते दहा हजार लोक या सोहळ्यामध्ये उपस्थित राहून तिथे खूप चांगल्या प्रकारचे असं हरिपाठ होणार आहेत. त्याचबरोबर भजन मंडळ असणार आहेत. त्याचबरोबर इथे संगीत व्याख्यान होणार आहे. त्याचबरोबर ऐतिहासिक आपल्या आध्यात्मिक क्षेत्रामधील जेवढे मृदुंगवादक तिथे उप उपस्थित राहणार, त्याचबरोबर टाळवादक असतील, यांच्या खूप चांगल्या प्रकारे असं दोन ते अडीच हजार ते मृदुंगवादक आणि टाळवादक असणार, त्यांच्या या सोबत हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे आणि भव्य प्रमाणात आहे. त्याचबरोबर पंधरा तारखेला सुद्धा सकाळच्या सत्रामध्ये आपण पूर्ण विधी आयोजित केलेले आहेत. दुपारच्या सत्रामध्ये आपण सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर पंधरा सोळा तारखेला आपण सकाळी विधी, त्याचबरोबर दुपारनंतर भव्य मिरवणूक काढणार आहोत. वज्रेश्वरी देवी माता मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराज मंदिर या ठिकाणाहून हे मंदिर मिरवणूक निघणार आहे आणि या मिरवणुकीमध्ये खूप शिवभक्त सहभागी होणार आहेत आणि अतिशय भव्य प्रमाणात हा सोहळा होणार आहे. त्यामध्ये हत्ती, घोडे, नगारा अशा ढोल पथक सगळ्याच गोष्टी असणार आणि जसं शिवराज्याभिषेक सोहळा मिरवणूक निघाली होती अशा प्रकारचा हा सोहळा असणार आहे. अतिशय मनमोहक असा हा सोहळा होणार आहे. त्यानंतर त्याच दिवशी ऐतिहासिक गीते, त्याचबरोबर जे पोवाडे असतील त्याचा एक ऐतिहासिक कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. प्रसिद्ध शाहीर योगेश चिकटगावकर यांचा हा कार्यक्रम असणार आहे. आणि त्याचबरोबर सन सतरा तारखेला सकाळी साडेदहा ते साडेबाराच्या दरम्यान भव्य प्रमाणात लोकार्पण सोहळा इथे पार पडणार आहे. त्या सोहळ्याकरता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री व इतर मंत्री महोदय, आध्यात्मिक क्षेत्रामधून महंत असतील किंवा मठाधिपती असतील, तसेच अनेक लाखोच्या संख्येने शिवभक्त या सोहळ्यामध्ये उपस्थित राहणार आहे. तर असं एकंदरीत हा चार दिवसाचा जो कार्यक्रम आहे, जो लोक अर्पण सोहळ्याचा जो आमचं ठरलेलं नियोजन आहे, त्यात अशा प्रकारे आपण ठरवलेलं आहे.
सर, थोडंसं मंदिराबद्दल आपण कशी रचना आहे, कसं मंदिर थोडंसं.
मंदिराची रचना वगैरे कशी असणार आहे, बांधकाम कसं आहे किंवा काय?
मंदिराबद्दल
समोर बघा.
येणार वगैरे
छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, मंदिररूपी शक्तिपीठ, तर याची रचना अशी आहे की याचं स्वरूप गड किल्ल्यांच्या धर्तीवर केलेलं आहे, ज्यामध्ये मुख्य प्रवेशद्वार, महाद्वार किंवा दिंडी दरवाजा म्हणू, चारी बाजूला सभोवती भव्य तटबंदी आहे. त्यानंतर तटबंदीच्या भोवताली टेहळणी रस्ता आणि चारी कोपऱ्यांना गोलाकार बुरुज आहे. त्यानंतर मध्यभागी जे मंदिर आहे, साधारण अडीच हजार चौरस फुटाचं मंदिर आणि दोन एकर जागेमध्ये हा प्रकल्प उभारला आहे. याच्यामध्ये सगळ्या प्रकारचं स्ट्रक्चर म्हणजे तटबंदी, महाद्वार, मंदिर हे आर सी सी स्वरूपाचा असून त्यानंतर तटबंदीला दगडी काम केलेलं आहे. मुख्य प्रवेशद्वार ही सर्व बाजूंनी कोरीव किंवा घडीव आपण दगड म्हणतो, तोडी, त्याच्याने ते मढवलेलं आहे पूर्ण. ह्या मंदिरावर एकूण पाच कळस आहेत. मुख्य गाभाऱ्यावरील बेचाळीस फूट कळस, सभामंडपाच्या मध्यभागी एक कळस आणि तिन्ही बाजूनी प्रवेश करण्याच्या पायऱ्या आहेत, त्यांच्यावर लहान कळस, असे पाच कळस मंदिरावर आहेत. मंदिरामधली महाराजांची मूर्ती आहे ती म्हैसूर येथील प्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराजजी, ज्यांनी अयोध्येमधली श्रीराम मूर्ती घडवली आहे, त्यांच्याच सिद्ध हस्ते आपली महाराजांची मूर्ती घडवलेली आहे, ज्याच्यामध्ये कृष्णशिळा किंवा काळा पाषाण म्हणतात, एका एका दगडाला घडवून ती मूर्ती बनवलेली आहे.
तटबंदीच्या खालील भागामध्ये छत्तीस विभाग आहेत, ज्यामध्ये आपण महाराष्ट्रांचा पूर्ण जीवनपट म्हणू किंवा पूर्ण इतिहास, महत्त्वाचे प्रसंग भित्तिचित्र किंवा म्युरल्स शिल्पांच्या स्वरूपात साकारलेले आहेत, ज्यामध्ये महाराजांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंत त्यांच्या अगोदरची किंवा कालखंडातली संत मंडळी आणि महत्त्वाचे सगळे प्रसंग आणि व्यक्ती, त्यांचे मावळे, हे सगळे हा इतिहास त्याच्यामध्ये म्युरल्सच्या माध्यमातून रेखाटला आहे.
साधारण किती दिवस हे बांधकाम चालू होतं?
महाराजांचंच मंदिर उभं राहावं असं का वाटलं?
महाराजांचं मंदिर उभं करण्यामागे आमचं शिवक्रांती प्रतिष्ठानचा मुख्य हेतू होता की ज्या राजांमुळं राजांमुळं आपले हिंदू धर्माची मंदिरं वाचली गेली आणि ज्यांच्यामुळं आपले हिंदू हिंदू धर्म टिकला गेला, अशा अशा राजांचं मंदिर व्हावं अशी अशी आमची संकल्पना होती. त्यामुळे आम्ही हे मंदिर उभं करण्याचं एक निश्चय केला आणि गेल्या सात वर्षामध्ये हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभं केलेलं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं तर शिवाजी महाराजांच्या अनेक ठिकाणी पुतळे उभारले गेले, परंतु त्यांची योग्य ती निगा राखली जात नाही किंवा आपण शिवजयंती असली तर आपण शिवाजी शिवाजी महाराजांच्या त्या एका दिवसापुरतं आपण त्यांना एक जे पूजा करतो किंवा आपण त्यांचं दर्शन घेतो. अशा वेळेस आमच्या मनात एक खंत होती की आपण राजांना जर एखाद्या चांगल्या पवित्र ठिकाणी बसवलं आणि त्यांना आपण रोज जर त्यांच्यासमोर नतमस्तक झालो तर आपल्या मनात एक स्फूर्ती निर्माण होऊ शकतो, आपल्या आपल्या माणसाच्या मनगटात एक जिद्द निर्माण होऊ शकतो, त्यांचे आचार विचार, त्यांची प्रेरणा घेऊन आपण काहीतरी वेगळं घडवू शकतो. या या शुद्ध हेतूने हे महाराजांचं मंदिर उभारण्याचं मुख्य कारण आहे.
राजांची मूर्ती कुठल्या स्वरूपात असणार आहे आणि मंदिराची बांधणी जी आहे, मंदिराचं कामकाज हे केव्हा सुरू झालं?
रा मंदिराचं लोक भूमिपूजन आहे ते चार मार्च दोन हजार अठरा रोजी त्यावेळेस तत्कालीन पालकमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे सर यांच्या शुभ हस्ते झालं होतं. त्या त्यावेळेस आम्ही दोन हजार अठरामध्ये ते काम चालू केलं, ते आज दोन हजार पंचवीस चालू आहे. या सात वर्षामध्ये हे मंदिर उभं राहिलेलं आहे. त्याचबरोबर मूर्ती जी आहे राजसिंहासनावर बसलेली मूर्ती आहे, कारण राजसिंहासनावर बसलेली मूर्ती आम्ही निवडण्याचा मुख्य हेतू म्हणजे की ज्यावेळेस राज्यांचं आपल्या शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तो क्षण एक खूप मोठा होता आणि खूप सर्वात आपल्या शिवाजी महाराजांच्या सगळ्या जीवनामध्ये सर्वात मोठा तो क्षण होता. म्हणून आम्ही राज्य अभिषेक असणारी ही मूर्ती आम्ही निवडली आणि त्याप्रमाणे ती मूर्ती घडवलेली आहे. मूर्तिकार अरुण योगीराज जे प्रसिद्ध मूर्तिकार आहेत, गेल्या पाचवी पिढी ही त्यांनी मूर्ती घडवण्याची, अतिशय चांगल्या प्रकारचे हे मूर्तिकार आहेत आणि रामलल्लाची मूर्तीसुद्धा त्यांनीच घडवली होती आणि अशा ह्या मूर्तीचं स्वरूप आहे.
या उपक्रमासाठी एकूण खर्च किती आला आणि जो तुमचा सोहळा आहे, प्राणप्रतिष्ठापना सोहळा, त्याच्यासाठी पौरोहित्य कोणाकडे दिलं?
ह्या मंदिराला खर्च करण्या जो सुरुवातीपासून जो खर्च झाला, खरं म्हणजे आम्ही शिवक्रांती प्रतिष्ठानने याच्यामध्ये खूप मेहनत घेतलेली आहे. कारण आम्ही आमची जे शिवक्रांती प्रतिष्ठान जी ट्रस्ट आहे, जी संस्था आहे, या संस्थेमध्ये आमचे सर्व जे ट्रस्टी आहेत, जे सदस्य आहेत, ते एकदम सामान्य कुटुंबातील आहेत. तरीसुद्धा आम्ही कोणत्याही प्रकारची ह्याच्यामध्ये तडजोड केली नाही. खूप जिद्द मनात ठेवली होती की मग महाराजांचं कार्य आपण पूर्णत्वास नेल्याशिवाय थांबायचं नाही. त्यासाठी माझ्या प्रतिष्ठानमधील सर्व सदस्य किंवा सदस्य सर्व विश्वस्त दिवसरात्र एक करत आहेत. या मंदिरासाठी जवळपास साडेसात ते आठ करोड रुपये आत्तापर्यंत खर्च झालेला आहे. अजूनसुद्धा लोकार्पण सोहळा आहे, तर आमचा म्हणजे साडेआठ नऊच्या नऊ सी आरपर्यंत हा खर्च जाणार आहे. आणि एकंदरीत ह्यासाठी आम्ही कुठे थांबलो नाही आणि महाराजांचं कार्य कुठे थांबून दिलेलं आहे. तर एकंदरीत हे ते कार्य झालेलं आहे, ते आपण खरोखर तिथे आल्यानंतर समजेल की आम्ही ज्या ठिकाणी कार्य हे शिवाजी महाराजांचं मंदिर जे शक्तिपीठ निर्माण केलेलं आहे, तिथे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला समजेल की ह्या अशा दुर्गम भागात एवढं मोठं शिवकार्य घडलेलं आहे. तुम्हाला एक म्हणजे आश्चर्यचकित वाटेल की अशा ठिकाणी एवढं मोठं शिवकार्य घडलेलं आहे, तर ते खूप वाखणण्याजोगं आहे.
मूर्तीची उंची साडेसहा फूट आहे, म्हणजे सिंहासनासकट मूर्तीची उंची साडेसहा फूट आहे आणि रुंदी चार फूट आणि तिची डेप्थ आहे पुढून मागेपर्यंत ती पण चार फूट आहे. मोनोलिथिक म्हणतात ज्याला, एका दगडाला घडवून मूर्ती घडलेली आहे.
ओके, ये बाईट अमर बाईट.
चला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.